या नंतर चे सत्कार मूर्ती आहे अनिल सदाशिव कदम साहेब.
नमस्कार, मी अनिल सदाशिव कदम, आपला माणूस सामाजिक संस्था या संस्थेचा मी अध्यक्ष असून गेली 17 ते 18 वर्षापासून मी काम करीत आहे. आणि ह्या विभागामध्ये जे अतिआवश्यक जे मुद्दे आहेत, पहिला मुद्दा जो आहे स्मशानभूमीचा जो मुद्दा आहे, गेली 50 वर्ष इथे स्मशानभूमी नाही आहे या विभागाला, तरी त्या स्मशानभूमीसाठी मी गेले 2009 पासून शासनास पत्रव्यवहार करत आहे. आणि दुसरी गोष्ट, रमाबाई आंबेडकर नगरमध्येच दुसरा प्रश्न जो आहे, कर्मवीर दादासाहेब गायकवाड हॉस्पिटल जे आहे त्याचा 2005 साली अत्यंत बिकट अवस्था होती आणि 2005 साली मी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार करून त्यावेळेचे आमदार संजय दीना पाटील यांना पत्रव्यवहार करून संबंधित प्रश्न मार्गी लावला होता व पुनर्बांधणी करून घेतली होती त्यावेळेस. आणि आता 2016ला परत मी संबंधित दवाखाना जो आहे 1+3 अधिक करण्यासाठी परत शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, BMCला पत्रव्यवहार केलेला आहे व त्याचा पाठपुरावा चालू आहे. आणि तिसरी गोष्ट, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जे प्रभात नगर आहे, जलप्रभात नगर आहे, 3 नंबर 4 नंबर याचा जटिल प्रश्न जो आहे सांडपाण्याचा, प्रत्येक वर्षाला जे पावसाळ्यामध्ये पाणी तिथं साठत असतं त्याच्या नियोजनासाठी मी गेले 2015 पासून मी पत्रव्यवहार करत आहे आणि माझा प्रयत्न चालू आहे का तो जो प्रश्न आहे हा निकाली निघावा. हे जे प्रश्न आहेत, जे अत्यावश्यक जे प्रश्न आहेत, मी त्या मुद्द्यावर काम करतो आपला माणूस सामाजिक संस्थेच्या वतीने. आणि आता 26 नोव्हेंबर रोजी जो संविधान गौरव दिन आहे त्या निमित्ताने माझं जे नाव पुरस्कारासाठी नेमण्यात आलेलं आहे ते संस्था bhartiya bhikkhu sangh, dev desh pratishthan, sanvidhan varta यांनी जो माझं नाव जे सुचवलेलं आहे पुरस्कारासाठी त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
आणि इथे थांबतो. जय भीम.
राहुल पठारेजी यांना विनंती करेन की आपण मंचावर यावं. अनिल सदाशिव कदमजी, समाजाच्या गरजा ओळखून निस्वार्थपणे काम करणाऱ्या तुमच्या प्रयत्नांनी असंख्य लोकांचे जीवन सुकर झाले आहे. सामाजिक न्याय आणि समतेसाठी झगडत तुम्ही समाजातील दुर्बल घटक आणि वंचितांसाठी एक आधारस्तंभ ठरला आहात. तुमच्या कार्यामुळे समाजातील एकजुटीचे आणि मानवी मूल्यांचे खरे प्रतिबिंब दिसले आहे. तुम्ही सामाजिक परिवर्तनाचे प्रेरणास्थान आहात. तुमच्या या कार्याची दखल घेऊन bhartiya bhikkhu sangh, Devdesh Pratishthan, Chabi Sahyog foundation आणि संविधान वार्तातर्फे आपल्याला संविधान सन्मान 2024 प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे. या आपल्या माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या.